सर्वांना Dnyandeep अकॅडमीतर्फे या आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी नवीन वर्ष सुरू होत आहे. तर सर्व महाराष्ट्रातील तमाम युवकांना, युवतींना व Dnyandeep अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर, इंस्टाग्राम चॅनलवर जे काही Dnyandeep अकॅडमीला जोडले गेलेले युवक युवती असतील यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष सर्वांना सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं जावं. तर आज आपण Dnyandeep academy Lokhandi Savargaon Ambajogai इथून मी स्वतः प्राध्यापक दत्ता दराडे, संचालक Dnyandeep academy, इथून सर्व युवक व युवतींना स्पर्धा परीक्षामध्ये क्लास थ्री व क्लास फोर्थ या विविध भरत्यामध्ये नशीब आजमावणाऱ्या युवकांना व युवतींना आज नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देऊ पाहतो आणि सगळ्यांना मला काही गोष्टी त्यांच्यासोबत बोलायच्या आहेत. त्या म्हणजे आपण या गेलेल्या दोन हजार चोवीस या वर्षामध्ये भरपूर जणांना नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्या. भरपूर युवक युवती आपला आपला शिक्षणाच्या जोरावर, मेहनतीच्या जोरावर, अभ्यासाच्या जोरावर, फिजिकलच्या जोरावर त्यांनी आपलं नशीब आजमावलेलं आहे. मग ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असेल, कोणी पोलीस भरतीमध्ये असतील, कोणी आर्मीमध्ये असतील, कोणी एस एस सी जी डीमध्ये असतील, तर कोणी क्लार्कमध्ये, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं नशीब आजमावलेलं आहे. त्या सर्वांना सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आणि जे युवक दोन मार्कांना, चार मार्कांना, एक मार्कांना असे वेगवेगळ्या याच्यामध्ये जे अपयशी ठरलेले आहेत, तर खास करून अशा लोकांसाठी, अशा विद्यार्थ्यांसाठी मला आज मार्गदर्शनपर दोन शब्द सर्वांसोबत बोलायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, येणारा दोन हजार पंचवीस हे वर्ष खूप मोठ्या संधी घेऊन आलेलं आहे. तुमच्या येणाऱ्या लाईफमध्ये या दोन हजार पंचवीस सारखे दिवस परत येतील असं मला वाटत नाही. कारण का दोन हजार पंचवीसमध्ये सर्वच खात्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भरत्या होणार आहेत.
त्यामुळं आपण आत्ताच पाहितलं, गेल्या आठ दिवसाखालीच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी दीड लाख पदं भरण्याचं सूचित केलेलं आहे. आत्ताच पाठीमागे वर्तमानपत्रात सुद्धा आपण न्यूज पाहितल्या, स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी याचं डिक्लेरेशन केलंय आणि सर्वच्या सर्व खात्यांना आदेशित सुद्धा केलेलं आहे. कारण का आपल्या आपल्या खात्याचा आराखडा तयार करणे असेल किंवा रिक्त जागांची माहिती असेल, हे काम सुरू करण्याचे आदेश ज्या त्या खात्यांच्या सचिवांना देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, मला एकच सर्वांना सांगायचं आहे की भरत्या ह्या निघत राहतात, त्यामध्ये वेळ कुठं कमी लागेल अथवा जास्त लागेल, परंतु भरती नाही म्हणून आपण अभ्यास न सोडणं किंवा भरती नाही म्हणून आपण फिजिकल सोडणं किंवा भरतीच लवकर येत नाही, तारीख डिक्लेअर होत नाही म्हणून आपण कुठेतरी निराश होणं हे सांकेतिक नाही. कारण का भरती एक दिवस येऊन डिक्लेअर होईल आणि त्याची प्रोसेस सुरू होईल, तिथून पुढे आपण अभ्यासाला लागणार आहोत का? मग असं जर आपण करणार असो तर नक्कीच आपण कुठंतरी चुकतोय आणि ज्या चुका तुमच्या दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या आहेत त्या नक्कीच या चुका येणाऱ्या पुढच्या दोन हजार पंचवीस म्हणजे आता हे चालू जे दोन हजार पंचवीस वर्ष आहे यामध्ये होता कामा नये. कारण मला तुम्हाला सांगायचंय, जे विद्यार्थी युवक दोन हजार चोवीस मध्ये कुठंतरी दोन मार्कामुळे फिजिकलमध्ये बसले नाहीत म्हणून त्यांचा लेखीचा चान्स गेलेला आहे, कुठंतरी चार मार्कातून मेरिटमधून उडालेत कुठंतरी, मग ह्या अशा ज्या युवकांच्या गोष्टी झालेल्या आहेत किंवा असं ज्यांच्या बाबतीत झालेलं आहे त्यांना खास करून मला सांगायचं, आजपासूनच तुम्ही तयारीला लागणं गरजेचं आहे. कारण का आजपासून जर तुम्ही तयारीला लागलं तर तुमच्या ज्या अगोदर चुका झालेल्या आहेत त्या चुका पूर्णपणे तुम्हाला सुधारण्यासाठी, त्या चुका तुम्हाला परत न होण्यासाठी खूप मोठी संधी चालून आलेली आहे. मित्रांनो, तसं पाहिलं तर एवढ्या ताबडतोब किंवा इतक्या लवकर भरत्या ह्या निघत नाही, पण तुम्ही खूप नशीबवान आहात, तुम्ही खूप नशीबवान आहात की तुम्हाला ताबडतोब पहिल्या भरत्यांचा काही आणखी निकालच बाकी आहे. पहा, मुंबईची लेखी परीक्षा आणखी बाकी आहे, तर लगेचच दुसऱ्या भरतीच्या चाहूल विद्यार्थ्यांना लागली आहे किंवा दुसरी भरती ताबडतोब होऊ पाहत आहे. त्यासाठी येत्या येत्या दोन महिन्यात येत्या दोन महिन्यामध्ये नक्कीच आपल्याला पुढच्या भरतीचं पूर्णपणे नियोजन आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. त्यामध्ये मुंबई पोलीसच्या एक्झाम झाल्याबरोबर मुंबई पोलीसच्या एक्झाम झाल्याबरोबर ताबडतोब पंधरा ते वीस दिवसामध्ये नवीन भरतीचं शेड्यूल तयार होईल आणि त्यानुसार तारखेचं पण डिक्लेरेशन होईल, फॉर्मची पण सुरुवात होईल. तर मला सर्व युवकांना सांगायचं आहे की पोलीस, आपण बऱ्याच वेळेस काय म्हणतो, अरे जागाच नाही, भरतीच नाही, परंतु हे चुकीचं आहे. हे पहा, येणाऱ्या या भरतीमध्ये जवळपास स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी डिक्लेअर केल्याप्रमाणे प्रत्येक खात्यामध्ये भरती निघणार आहे. तर आत्ता जेवढ्या जेवढ्या भरत्या डिक्लेअर झालेल्या आहेत, जेवढ्या जेवढ्या जागा डिक्लेअर झालेल्या आहेत, त्या कुठल्या कशा आहेत त्या आपण थोडासा एक आढावा घेऊयात. कारण का पोलीस दलामध्ये पोलीस भरतीच्या जवळपास बारा हजार जागा ह्या दोन हजार पंचवीसमध्ये भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये बारा हजार जागेमध्ये सर्वच्या सर्व जागा ह्या युवक व युवतींना आज येणाऱ्या संधी घेऊन येत आहेत. त्यासाठी आपण सर्व युवकांनी आजपासून भरतीचं सुरुवात केली पाहिजे, आजपासून भरतीला सुरुवात केली पाहिजे. जर आपण भरतीला सुरुवात केली तर ऐन वेळेला आपल्याला परेशान व्हायची गरज लागत नाही. कारण का तुकाराम महाराजांनी सांगितलेल्या उक्तीप्रमाणे शांततेच्या काळामध्ये जर घाम गाळला गेला तर लढाईच्या वेळेस रणांगणावर रक्त सांडण्याची वेळ येणार नाही, असं तुकाराम महाराज म्हणत होते. तर मग त्याचा सांगण्याचं तात्पर्य किंवा त्याचा अन्वयार्थ जर काढायचा असेल तर आत्ताचा हा काळ जो आहे तो शांततेचा काळ आहे. तुम्ही आत्तापासून जर कामाला लागलात तर तुम्हाला ऐनवेळी परेशान व्हायची गरज पडणार नाही. आणि त्यामुळं जिथं तुमचे चार मार्क दोन मार्क कमी आहेत त्या विद्यार्थ्यांनी आजपासूनच ज्यांचं ग्राउंड वीक आहे त्यांनी दोन टाईम ग्राउंड करा, त्यांची लेखी वीक आहे त्यांनी प्रत्येक टॉपिक हे एक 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 कंप्लीट करायला सुरुवात करा. तुम्हाला एखाद्या शिक्षकाची शिकवणी जर आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट एखादं, आज आपण पाहत आहोत या यूट्यूबच्या जमान्यामध्ये, या सोशल मीडियामध्ये असंख्य शिक्षकांच्या खूप मौल्यवान आणि हुशार शिक्षकांच्या बॅचेस आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यातली कुठलीही एखादी बॅच सर्च करा, त्याच्यातले तुम्हाला जे जे टॉपिक अवघड जातात ते ते टॉपिक तुम्ही क्लिअर करू शकता. तर सांगायचं तर म्हणजे तात्पर्य एकच आहे की आपण आपल्या क्षेत्रामध्ये माहीर बना. भलेही आज शून्य असलात तुम्ही, आज जरी शून्य असलात तरी पण भरतीच्या वेळेस मात्र तुम्ही शून्य राहता कामा नये. भरतीच्या वेळेस तुम्ही मेरिटमधून कटता कामा नये. नक्कीच आपल्यावर गुलाल कसा पडेल, नक्कीच आपण गुलाल कसा लावू यासाठी आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि आपलं ध्येय साध्य करण्यासाठी आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या भरतीमध्ये आपलं नशीब आजमावायचं आहे. आपण पाहत आहोत, लवकरच या जानेवारी महिन्यातच वनरक्षकची भरतीसुद्धा येऊ घातलेली आहे. जवळपास दोन ते अडीच हजार पदं वनरक्षकचे भरले जाणार आहेत आणि या वनरक्षकचे भरती झाल्यानंतर किंवा हे ते ह्याच महिन्यामध्ये आपल्याला रे रेल्वे विभागामध्ये जवळपास रेल्वे विभागामध्ये जवळपास बत्तीस हजार जागा ह्या येणाऱ्या पुढच्या वीस जानेवारीपर्यंत आपल्याला फॉर्म सुटणार आहेत. तर मित्रांनो, या अशा वेगवेगळ्या खात्यामध्ये भरत्या होणार आहेत. त्यासाठी आपलं बेसिक चांगलं असणं गरजेचं आहे. बेसिकमध्ये सर्वच्या सर्व गोष्टी आपण आत्ताच चांगल्या पद्धतीनं जर फॉलो केल्या तर आपल्याला लेखी परीक्षेत चांगले मार्क्स मिळतील. त्यानंतर एस एस सी जी डीमध्ये जवळपास चाळीस हजार पदांची भरती आहे. त्यामध्ये आणखी जागा वाढण्याचे संकेत देत आहेत. तर मित्रांनो, एस एस सी जी डीची अवघ्या एक महिन्यावर परीक्षा येऊन ठेपली आहे. एकदा परीक्षा झाली की लगेचच जे परीक्षेमध्ये पात्र विद्यार्थी होतील त्याच विद्यार्थ्यांचं फिजिकल आणि मेडिकल घेतलं जातं आणि प्रोसेस कंप्लीट होते. त्यासाठी माझी सर्व विद्यार्थ्यांना एक विनंती आहे की आपण लवकर कामाला लागणं गरजेचं आहे. आता जे मरगळ घेण्यात मतलब नाही. आपण जर मरगळ घेत राहिलो तर नक्कीच येणाऱ्या पुढच्या भरतीमध्ये आपल्या पदरी अपयश असेल आणि निराशा असेल. अपयश आणि निराशा जर आपल्या पदरी येऊ द्यायची नसेल तर मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर कुठंतरी आपल्या नवीन ध्येयाची सुरुवात आजच्या या शुभदिनी, आज पाश्चात्य संस्कृतीप्रमाणे नवीन वर्ष सुरू होत आहे. कारण का आपल्या मराठी संस्कृतीप्रमाणे आपलं नवीन वर्ष हे गुढीपाडव्याच्या दिवशी होतं. परंतु आजकाल आपण पाहतो पाश्चात्य संस्कृतीचा बहुतांश पगडा युवकांवर झालेला आहे आणि ते आपण सर्व काही मानत चाललो आहोत. तर माझं सर्व विद्यार्थ्यांना एकच सांगणं आहे की या शुभदिनी आपण जर चांगल्यात चांगलं स बॅचेस घेऊन चांगल्या एखाद्या ठिकाणी आपल्याला जर फिजिकल कमकुवत असेल तर आपण आमच्या Dnyandeep Academyसारखी एखादी अकॅडमी तुम्हाला आवडली तर ती सर्च करून तुम्ही तिथं पण तुमचं नशीब आजमावू शकता. कारण का आपल्या अकॅडमीमध्ये जर